कान कुठं आहे?
हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर इथं बघा आज बारा जानेवारी आणि संध्याकाळचे पाच साडेपाच वाजले होते आणि मी इथं चहा टाकत होते. सगळ्यांना चहा हवा होता आणि मलाही भूक लागलेली, तर म्हटलं चला थोडंसं चहा आणि बिस्किट घेऊया. तर इथं बघा माझा चहा झालेला आहे.
हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आहे शुक्रवार आणि आत्ताच व्हिडिओला चालू केलेलं आहे. पाच वाजलेले आहेत, इव्हिनिंगचे पाच वाजलेले आहेत आणि बघा चहा ठेवलेला आहे मी. आत्ताच आवरलं, फ्रेश झाले आणि म्हटलं चला आता बोलूया तुमच्याशी. तर इथं बघा चहा पण चालू आहे माझा, म्हणजे होतोय आणि चहा घेते आणि पटकन तुमच्याशी नंतर बोलते. ये इकडं, इकडे या, ये इकडं. तुझं डोकं कुठं आहे? डोकं प्रवल आ बघ की. ए डोकं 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 आ प्रवल नाकच नाही प्रवलला.
दुसरं लावा हो.
दुसरं गाणं लावलं होय.
प्रवालचं डोकं कुठे?
आ आणि कोण आलंय? कोण आलं प्रवल?
प्रवलसोबत थोडं खेळून झाल्यानंतर बघा संध्याकाळचे सात वाजले होते आणि तिन्ही सांजेची वेळ होती, माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्यामुळं मी इथं बघा तुळशी मातेला दिवा लावत होते. हळदी कुंकू अगरबत्ती आणि दिवा मी तुळशीसमोर लावत होते. चांगलं असतं एका घरातल्या म्हणजे घरातल्या स्त्रीनं दररोज तुळशी मातेला दिवा अगरबत्ती करावं. घरात आपल्या वातावरण पण प्रसन्न राहतं आणि छान वाटतं संध्याकाळच्या वेळेला असं तुळशीला दिवा वगैरे लावणं चांगलं असतं. तर इथं माझं तुळशीला दिवा वगैरेला असं चाललेलं होतं. तुळशीला दिवा वगैरे लावून झाल्यानंतर मी घरात आले आणि घरातसुद्धा मी न देवाऱ्यासमोर दिवा वगैरे लावला. तर संध्याकाळच्या इथं माझ्या सेवा चालू होत्या. संध्याकाळीसुद्धा मी स्वामींची सेवा करते. ज्यावेळी मी दिवा अगरबत्ती करते त्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं मी स्वामींची सेवा करतेच करते. दिवा अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर मी इथं स्वामींचा जप केला आणि तारक मंत्र म्हणला. संध्याकाळी माझ्या हातून वाचन पठण होत नाही, पण मी जप किंवा तारक मंत्र हे तर करतेच करते. संध्याकाळच्या वेळी जर असं सेवा वगैरे केलेलं पण चांगलं असतं. तुम्हाला नाही जमलं एखादं वाचन किंवा पठण करायला, स्वामींचा जप तरी करा. म्हणजे काय होतं ना की आपल्यात पण एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. इथं मी स्वामींचा जप वगैरे करून झाल्यानंतर मी स्वामींना मुजरा केला. मी दररोज सकाळ संध्याकाळी स्वामींना मुजरा करतेच. आणि आपले स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, राजांचे राजे आहेत, तर दररोज त्यांना मी मुजरा करतेच करते. माझी पूजा झाल्यानंतर मी दररोज इथं प्रवललासुद्धा घेऊन येते, जेणेकरून त्यालासुद्धा या सग सर्व गोष्टींच्या सवयी असायलाच हव्या. तर बघा इथं मी प्रवललासुद्धा अगरबत्ती वगैरे ओवाळायला सांगत आहे आणि नमस्कार करायला सांगत आहे. मी दररोजच त्याला इथं घेऊन म्हणजे माझी देवपूजा झाल्यानंतर घेऊन येतेच येते. आणि त्याला बघा काय हवं होतं. <laughs> अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर त्याला घंटी हवी होती स्वामी आजोबांची आरती करण्यासाठी. आणि तो बघा इथं कसा आरती करतोय.
तर आत्ताच बघा आमची देवपूजा झाली माझी आणि प्रवलची. आणि साडेसात वाजले आले वाजत आलेले आहेत. ठीक आहे ना प्रवल? स्वामी आजोबा कुठे आहेत? तिकडे आहेत. होय, अरे बापरे. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. इकडं प्रवलसाठी डाळ भात लावला आहे आणि आमच्यासाठी तिकडं भात लावला आहे. अजून भाजी करायची आहे. आणि तुम्हाला मस्तपैकी आज भाजीची recipe दाखवते. काय बाय कर, बाय कर, बाय बाय बाय.
त्यानंतर मी इथं भाकरी करत होते. तर भाजीसोबत भाकरी छान लागते, म्हणून मी आज मस्तपैकी भाकरी आणि भाजीचा बेत केला होता. भाजी म्हणजे हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी आज मी करणार होते.
तर इथं माझा असा स्वयंपाक चालू होता. प्रवली अधेमध्ये येऊन मला काहीतरी मागत होता. त्याचं असं काहीतरी चालूच असतं मध्ये मध्ये मध्ये. आणि त्यानंतर बघा इथं माझ्या भाकरीसुद्धा झाल्या होत्या ऑलमोस्ट. आणि त्यानंतर डाळ भात वगैरे पण माझा निम्मा स्वयंपाक झालेलाच होता. चला तर मग आता मस्तपैकी आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी कशी करायची ते बघूया. तर इथं बघा मी साहित्य घेतलं आहे. ही हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची कोवळी पानांची भाजी आहे आणि ती मी स्वच्छ धुवून नितळून नितळत ठेवलेली आहे. आणि इथं थोडासा लसूण ठेचून घेतला आहे, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट पण घेतलेलं आहे. कूट कणी असं जाडसरच घ्यायचं म्हणजे छान लागतं दाताखाली आल्यानंतर. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. बस आपल्याला एवढंच साहित्य घ्यायचं आहे, बाकी काहीच नाही. अगदी चार पाच चार दोन ते तीन साहित्यात आपली भाजी एकदम छान लागते आणि भाकरीसोबत तर इतकी मस्त लागते. त्यानंतर बघा इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईत तेल घातलेलं आहे, अगदी दोन ते तीन चमचे. तेलाला चांगलं तापून द्यायचं आहे. तर इथं बघा आपलं तेल छान मस्तपैकी तापलेलं आहे आणि त्यात आपण बारीक कट करून घेतलेली मिरची घालायची आहे. मिरची बघा आपली छान तळली गेलेली आहे आणि मिरची घातल्यानंतर आपण त्यात लसूण घालायचा आहे. लसूण असा बारीक जरा चेचून घ्यायचा आणि ज थोडासा लसूण जास्त घ्यायचा म्हणजे छान लागतो भाजीत. लसूण आणि मिरची आपण छान प्रकारे अशी मस्त खरपूस भाजून घ्यायचे. लसूणसुद्धा सोनेरी रंगावर येऊपर्यंत अगदी छान तळून घ्यायचा आहे आपल्याला, कच्चा नाही ठेवायचा आहे. तर इथं बघा मी लसूण मिरची चांगली छान भाजते आणि तुम्ही कशा पद्धतीने हरभऱ्याची भाजी करता तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं बघा आपलं लसूण मिरची छानपैकी सोनेरी रंगावर तळून झालेली आहे आणि त्यात आपल्याला आता ही स्वच्छ धुवून घेतलेली भाजी टाकायची आहे. हरभऱ्याची भाजी म्हणतात आमच्या इकडे याला. तर ही हरभऱ्याची भाजी मी यात टाकलेली आहे.
तर बघा इथं दोन ते तीन मिनटांनी हरभऱ्याची आपली भाजी छान म्हणजे पाणी सुटलेलं आहे भाजीला आणि त्यात मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं त्याला असंच शिजून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण त्यामध्ये जाडसर जे आपण कूट घेतलं होतं शेंगदाण्याचं ते घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. तर ही हरभऱ्याची भाजी खूप छान लागते, हिवाळ्यामध्ये खूप म्हणजे खाण्यासाठी चांगली असते. आणि हर भाजी एकदा हलवून घेतल्यानंतर त्याच्यावर असं ढा झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून याला एक दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायचे आहे. आणि इथं बघा आपली भाजी छान मस्तपैकी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजचा आपला व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला न कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Good night.